Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही मसाला भेंडी इतकी मस्त झालेली अगदी आहे. करून बघा, मुलांना पण खूप अगदी आवडेल. डब्यात द्यायला पण छान आहे, आपल्याला ऑफिसमध्ये पण ही डब्यामध्ये घेऊन जायला पण छान आहे. बनवायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि टेस्टी आहे. चला तर मग बघूया आपण ही मसाला भेंडी कशी बनवायची आहे ते. आज आपण भेंडीची अगदी खूप निराळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान टेस्टी आणि चमचमीत लागते. त्याच्यासाठी मी ही दोनशे ग्राम भेंडी घेतलेली आहे, अगदी छान कवळी आहे. आता आपण ह्याचे दोन्ही बाजूनी देठ आणि हे काढून घेऊया आणि चिरून घेऊया. आपण भेंडी धुवून पुसून त्याचे हे असे देठ काढून घेतलेले आहेत आणि ही अशी थोडी मोठी अशी ही चिरून घेतलेली आहे. आता आपण ह्याला मसाले लावून घ्यायचे आहेत. मी दोन मध्यम आकाराचे कांदे किसून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया आहे. त्यानंतर एक टीस्पून आपण आलं आणि लसूण ह्याची पेस्ट घेतलेली आहे. पाव टीस्पून हळद घालूया, एक टीस्पून लाल मिरची पावडर घालूया, अर्धा टीस्पून गरम मसाला घालूया. त्यानंतर अर्धा टीस्पून आपण आमचूर पावडर घालायची आहे, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून आपण धने आणि जिरे पावडर घालणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे आपण थोडं मीठ घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. सगळं आपण छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. दोन चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल आपलं गरम झालेलं आहे. थोडेसे आपण जिरे घालूया, थोडंसं आपण हिंग घालूया आणि ह्याच्यामध्ये आता आपण ही भेंडी आहे ती घालायची आहे. ही सर्व भेंडी घालूया. सर्व भेंडी घातलेली आहे. मिक्स करूया म्हणजे सगळीकडे अगदी छान तेल पण लागेल ते.
मंद विस्तवावरती आपण आता ही थोडी परतून घ्यायची आहे. साधारणपणे तीन ते चार मिनिटं आपण परतून घ्यायची आहे, म्हणजे हा जो मसाला आपला आहे तो छान भाजला जाईल. आपली भाजी आता चांगली परतून झालेली आहे. झाकण ठेवूया आणि तीन ते चार मिनिटं आपण मंद विस्तवावरती शिजवून घेऊया. मधून एकदा झाकण काढून आपण हलवून घ्यायचं आहे भाजी. आपली आता भाजी झालेली आहे. विस्तव बंद करूया आणि सर्व करूया. वाव, ही बघा आपली ही मसाला भेंडी इतकी मस्त झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. मुलांना भेंडी हा प्रकार तर आवडतोच भाजीचा, आणि ही मसाला भेंडी ही आहे ही अशी छान चमचमीत आहे, पण जास्त काही तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मुलांना डब्यामध्ये द्यायला पण छान आहे किंवा त्यांना जेवणामध्ये पण द्यायला छान आहे. कोणी पाहुणे आले तर ही अशा प्रकारची भेंडी आपण बनवू शकतो. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.